नमस्कार, मी अक्षदा, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. आदिवासी जागतिक दिनाच्या निमित्ताने विविध कार्यक्रम साजरे. 9 ऑगस्ट हा जागतिक आदिवासी दिन मोठ्या प्रमाणात साजरा करण्यात येत आहे. त्या निमित्ताने श्री गावदेवी शिक्षण संस्था खडवली संचलित अनुदानित आदिवासी प्राथमिक व माध्यमिक आश्रमशाळा खडवली यांच्या वतीने
जागतिक आदिवासी दिनाच्या निमित्ताने सकाळी शालेय विद्यार्थ्यांची रॅली काढण्यात आली होती. रॅलीमध्ये विद्यार्थी यांनी आदिवासी वेशभूषा केली होती. खडवली पश्चिम येथून रॅलीला सुरुवात करण्यात आली. बाजारपेठ, संत तुकाराम महाराज चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक ते पुन्हा खडवली आश्रमशाळेत समाप्त करण्यात आली. त्यानंतर राष्ट्रगीत व महाराष्ट्रगीत घेण्यात आले. आश्रमशाळेच्या सभागृहात कार्यक्रमाचे आयोजन केले होते. बेहरे ग्रामपंचायतीच्या सरपंच गीता गजानन कडव यांच्या अध्यक्षतेखाली कार्यक्रम संपन्न झाला. उपस्थित पाहुणे यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज, क्रांतीवीर बिरसा मुंडा, राघोजी भांगरे यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. त्यानंतर उपस्थित पाहुणे यांचा सन्मान श्री गावदेवी शिक्षण संस्था खडवली यांच्या वतीने करण्यात आला. यावेळी शालेय विद्यार्थ्यांनी आदिवासी नृत्य सादर केले. कार्यक्रमाला सरपंच गीता कडव, उपसरपंच नरेश कथोरे, समाजसेवक गजानन कडव, माध्यमिक शाळेचे मुख्याध्यापक दीपक चव्हाण, प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक शरद गोतारणे, सचिव अर्जुन चव्हाण, शंकर चौधरी, पत्रकार विलास भोईर, प्रदीप घायवट यांच्यासह पालक, शिक्षण तसेच विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन चंदे सर व बागुल मॅडम यांनी केले.
कधी हटत नाही मागे, जबड्यात टाकून हात, वाघाचे मोजतोय दात. आहे कुणाला का शंका, आहे कुणाला का शंका? आदिवासी नावाचा वाजू दे डंका, आदिवासी नावाचा वाजू दे डंका. हाती घेऊन लढले तीर, बिरसा मुंडा आमचे वीर.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्यासोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.